आता पाच मासे खायला.
इथे माग.
दाजी, मी केवढा खड्डा पाऊस अजून लय
हा, इकडे ना. हे बघा मित्रांनो, कसं फ्राय होते मस्त. मित्रांनो, एवढं राहिलंय तळीचं बाकी आणि एवढं आपण टाकलंय परत.
लाईक करा.
आणि व्हिडिओ नक्की बघा.
हे नक्की बघा.
हं.
तुला आता पाच मासे खायला.
इकडं पळू नका पुढं, चला इकडे मागे या.
तुम्हाला काय यायला लागलंय? बाबा, बाय बाय. माझी बस गेली. थांब, थांब, थांब. माझी बस गेली. माझ्या
हे बघा मित्रांनो, आपण ह्या जंगलात आलोय, मस्त अशी पार्टी कराय. हे बघा.
आपल्या बरोबर एवढी गँग चालले. हा बघा.
आवाज नाही आला.
हे बघा मित्रांनो, आपण आहे ना लायटर आणलंय बरं का. लायटर आहे, चूल पेटवाय मस्त आहे का. चार्जिंग करायचा, चार्जिंग केले का ना मस्त आहे की जात आहे आपला महिनाभर जाईल. हे बघा, असं पेटतंय बघा. तर आपण यांना चूल पेटवणार आहे बघा. ती ऑर्डर करू शकता.
कसं कसं भेटतंय दाखवा.
थांबला घेतो.
भेटले.
तर चूल पेट.
चालली. तुम्ही म्हणले हा, मग मला लाईट दाखवली ऑर्डर मागवायची. हे हे हे
चिकन आहे ना आता देऊन घेऊ मित्रांनो आपण. मस्त आहे की चिकन देऊन घेऊ.
मटन मटन मटन.
चिकन आधीच देऊलेलं आहे, देऊन आणलंय, पण तरी आपण देऊतोय थोडाफार.
दाजी, दाजी, ते झालंय.
काय?
हे
बंद कर.
आप्पा मी आई.
हां, याच्यावर धर. हे बघा मित्रांनो, आता मीठ टाकून घेऊ मस्त आहे की. थोडंसं मीठ टाकलं आहे रे. आणि हळद इकडं दाखवा. हळद आणि मिरची ना मिक्स आणले आपण. हळद आणि मिरची ना आपण टाकून घेऊ थोडीशी. हे बघा, मस्त आहे की. आता नाही पेस्ट आणले आपण मित्रांनो. बघा पेस्ट, पेस्ट आहे ना, थांबा, पेस्ट पण टाकून.
आता पेस्ट टाकायचो.
हे बघा, आला लसूण पेस्ट आहे ना टाकून घेऊ. नंतर हा तो चिकन 65 आणले आपण. चिकन 65 पण टाकू. बरोबर मोबाईल.
माझ्या पड्या.
चपाती नाही खायची नाही खायची केक नाही ते दादा खाती नाही ते अशी अशी वाला.
चिकन 65 सगळं टाकून दिले आपण.
आपण
आता हे टाकू आपण, मिरची पावडर टाकू थोडी. हे बघा, तिखट मिरची पावडर आणली.
आम्ही तिखट खातोय. त्याच्यातलं साईड का
हे बघा.
ब्लॅक झालेलं याच्यातले काय असते? माती मुती मुती माती
मस्त आहे की आपण मिक्स करून घेतलंय. आता आहे ना आपण कढीपत्ता टाकू.
नाही नाही
आपण हा धुवून चांगला वाळवलाय कढीपत्ता नाही का उन्हात, आपण टाकून घेऊ.
मट्टी मट्टी आणू का तुला अजून मट्टी आमच्या घरून काय पातळ पातळ असती, त्याच्यावर टाकून मिक्स करून द्यायची आणि खायची.
हा मस्त आहे की वाळवलंय मस्त आहे की याच्यात कस करून टाकून घेऊ.
काशी माझ्या चपाती तो ठेवते.
हे बघा, इकडे खेळा, इकडे तेल उडतंय, इकडे इकडे इथे का इथे इकडे खेळा तुम्ही, इथे खेळा, इथे देवांश हो, इथे ते इथे माग, हा इकडे ना या साईडले
दाजी मी केवढा खड्डा बनवला. ह्या साईडला मजा येते रे. माझ्या जागेवर नको बसule.
चालू केलं ना. ते बघा तेल टाकलंय मित्रांनो. आता आपण मस्त एक तेल तापून द्यायचं.
तू पण नो
आता
तुझी जागा मला जाऊ दे.
तेल तापलं ना मस्त की आपण याला हे बघा, हे बघा आपण ते चिकन ठेवायला ना आपण काय केलंय, असं डावना बनवलंय आपण मित्रांनो.
तुझ्या जागेवर कलीत होतो ना, तुझ्या जागेवर कलीत होता ना, तू पण तुझ्या जागेवर करीत होता ना.
डावना म्हणतो आपण इकडे, तुमच्याकडे काय म्हणते याला आपण, तुम्ही सांगा नक्की नाही का कमेंट करून. मस्त की चिकन फ्राय करू आपण.
तुझ्या जागेवर तुझ्या जागेवर जा ना,
इकडं इकडं बसा बसा इकडं, डाळ झालं आपले.
तू तुझ्या जागेवर जा.
हा बघा मित्रांनो, आपण सगळा तयारी केली मित्रांनो. तेल ठेवलं नाही का तापत, आता तेल तापले ना आपण बरोबर करू. चला हे बघ इकडे गँग बसले मस्त आहे.
किती मोठा खड्डा झाला.
हे बघा मित्रांनो, आपण आता 65 टाकून घेऊ मित्रांनो. तेल तापले मस्त आहे ते ना.
पाऊस पाऊस अजून लय वर निघणार ना. बघा किती मोठा झाला पाऊस.
हो, तेल टाकून तिकडे बसा, लांब बसा तिकडे.
काय करायचंय? चिकन
मस्त आहे की आपण हलवून घेऊ. तेल पण तापलंय मित्रांनो.
माझ्या पाय सुद्धा केलं.
वरतून दाखव ना.
तुझा
हा, दिसतंय ना? दिसतंय का?
त्याला सांगा ना काहीतरी.
हा हा बघा, हा बघा. हे
चांगलं बनवलेलं.
हे बघा, झालंय मित्रांनो. आपण काढून घेऊ. हे बघा, त्यात काढून घेऊ मित्रांनो. जा रे ना, बारीक पडलंय, काय सांगू आता. पण काय करू, असं करू मस्त की असं आहे ना, आपण असं काढून घेऊ. इकडे लवकर. हे बघा मित्रांनो, कसं फ्राय होते मस्त आहे की. इकडं आपण काढून, इकडं पण काढून ठेवलं याच्यात. इकडं बारीक पोरांचा खेळ चाललाय बघा. बघा कसं खेळ चाललाय मातीत. मित्रांनो, एवढं राहिलंय तळीचं बाकी, एवढं आपण टाकलंय परत मस्त की. बघा, याच्यात काढून ठेवलंय आणि इकडं पंगत सुद्धा माती का.
मी तिथं खाते बाबा.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे सगळं आपण तळून घेतलंय. इथं बसले सगळे गँग. हे बघा, याच्यात टाकले. शेवटचं सगळं संपलंय. ताट देऊन बघ, इथं काढून घेतलं याच्यात ताट आपण याच्यात पानामध्ये.
अजून द्या ना मला.
काय?
सगळे देणार आहे संपल्यावर.
चला घ्या खाऊन. कसं झालंय? हा, कसं झालंय?
छान, एक नंबर.
एक नंबर.
लाईक करा. लाईक तर लागू दे.
नाही नाही, तू मर बोल.
लाईक करा
आणि व्हिडिओ नक्की बघा.
व्हिडिओ नक्की बघा.
हं.
लाईक करा, व्हिडिओ नक्की बघा.
लाईक करा, व्हिडिओ नक्की बघा.
घ्या खाऊन पटापट, चला.
जवळ जवळ हे बघ, जवळ जवळ खाली वास असतो. दाखवतो रे पण जवळ जवळ. ए
छान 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 कर, छान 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 छान.
तू तर जवळ जवळ खाऊन घेत नाही. कॅश लागतात, कॅश जवळ जवळ.
चला मित्रांनो, एवढं आहे ना, आता संपून टाकू, एंड देऊन टाकू आणि व्हिडिओ एंड करू.
आपण मी मटण खाते.
इकडे या, पुढं पळू नका इकडे.
आपण मी मटण खाते. ओ वाटत थोडी.
हा बघा मित्रांनो, आता आहे ना आपण चाललोय बघा. हे बघा बच्चा पार्टी बघा. आता झालंय आपलं बरं का. आता आपण चाललोय घरी. हे सगळं झालंय. हे बघा इकडे के तेल बिल सगळं. हे बघा पिशवी पण घेतली सगळी. ए
खड्डा आहे तिकडं, पळशील.
नको पळू, पळू नको.
खड्डा.